नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे, Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज एक व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल अशी मी आशा करते. तर बघा, डिजिटलचा एक पार्ट आहे, डिजिटलचं हे युग आहे, विज्ञान युग आहे, हे खूप झपाट्याने आणि सेकंदागणिक वाढत आहे. तर आपण का पाठी राहायचं, आपण का नाही पैसे कमवायचे, तर आपला याच्यामधून आपल्याला काही प्रॉफिट होणार नाही आहे का, आपण त्याच्यामध्ये लॉस जाऊ का, किंवा आपल्याला ट्रायल बेस करायचे आहे की ट्रायल बेसवरती हा बिझनेस करायचा आहे. तर हे एक ना अनेक प्रश्न हे आपल्या मनात घोळत असतात आणि हेच मी तुमच्यासमोर तुमचं समाधान करण्यासाठी हा आजचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओमध्ये आणि तुमच्या या आजच्या प्रश्नांना. तर बघा, डिजिटल जरी तुम्ही कोणताही बिझनेस करा, कोणताही बिझनेस करणं हे खूप सोपं असतं, पण त्याचं मार्केटिंग मात्र खूप अवघड असतं, ते एकदम आपल्या डोक्याबाहेरचं असतं. आणि आपल्याला जर मार्केटिंगच नसेल तर मग आपला जो काय बिझनेस कितीही आपण पैसे खर्च करून त्याच्यामध्ये ओतून काहीही उपयोग होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला जो काय मार्केटिंगचा पार्ट आहे तोच खूप महत्त्वाचा आहे, तोच खूप मजबूत केलेला पाहिजे आणि त्याच्यामधून आपल्याला कुठेतरी चांगलेच चांगला फायदा झालेला पाहिजे. जास्तीत जास्त इन्कम, कमी भांडवल जास्त इन्कम मी तर म्हणेल, तर ते कसं करता आलं पाहिजे, तर त्याच्याही काही पार्ट आहे अतिशय सोप्या पद्धतीने. जर तुम्ही जर आता सपोज तुम्ही एखादी अकॅडमी ओपन केली तर अकॅडमी ओपन करायची म्हटल्यावरती तुम्ही काय करणार, प्रथम तिथला जो पेपरवाला आहे तो पेपरवाला शोधणार, त्याच्याकडे जे काय हजार दोन हजार तीन हजार देऊन पॅम्पलेट काही स्वतःच्या पदर छापून तुम्ही त्याच्याकडे देता आणि तिथे पाच सहा हजार रुपये एक दोन ते तीन चार दिवसाचे घालवता. पण मी तुम्हाला सांगेल, जर आपण इकडे स्पॉन्सर ॲड केली आणि जर आपल्या एरियात आपण ॲडव्हर्टाईज लावली तर शंभर रुपये पर डे आपण इंस्टाग्राम फेसबुकला भरला तर शंभर रुपयामध्ये कमीत कमी ती ॲडव्हर्टाईज पाच ते सहा हजार लोकांपर्यंत जाते. त्याच्यामधले सगळेच काही नंबर आपल्याकडे येत नाही, पण एक पाच ते सहा मोजके नंबर आपल्याकडे येतात, ज्यांना गरज असते ती लोकं, आणि ती लोकं आपल्याकडे आल्याच्या नंतर आपल्याला इन्क्वायरी करतात. इन्क्वायरी केल्याच्या नंतर आपण आपल्या बिझनेसची सगळी माहिती त्यांना सांगायची. त्यांना जर ते आवडलं तर ते आपल्याकडे कन्वर्ट होतात, नाही आवडलं तर नाही म्हणून सांगतात, सोडून देतात. तर ह्याच पद्धतीने काही होतं की जे काय आपण पॅम्पलेट टाकतो तर पॅम्पलेट कुठेतरी पायाखाली येत असतात आणि त्या पायाखाली आल्याच्या नंतर मग तिथे कुठेतरी आपलं जे काय आपला अपमान आहे तो होत असतो. तर ते कुठेतरी आजकालच्या सोशल मीडियाच्या डिजिटल युगामध्ये आपण जर डिजिटल स्वतःच झालं तर किती फायदा होईल, किती बरं होईल सांगा बरं. तर त्याच्यासाठी आपण digital marketing हे केलंच पाहिजे, digital marketing शिकलंच पाहिजे आणि तेही दुसऱ्यांवरती डिपेंड न राहता स्वतःचं मार्केटिंग स्वतःच केलं पाहिजे. स्वतःचं मार्केटिंग करताच आलं पाहिजे प्रत्येकाला, कारण आजचा दिवस ठीक आहे, पण जो काय पुढचा भविष्यामध्ये जो दिवस उगवणार आहे तो खूपच डिजिटलचा काळ असणार आहे. अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाला डिजिटलची गरज पडणार आहे. तर बघा ना, आत्ताच बघा खूप सारं शाळेचंही जे काही मार्केटिंग जे काही हे आहे शिक्षण आहे ते खूपच डिजिटल झालेलं आहे, ऑनलाईन झालेलं आहे. खूप सारी माहिती मुलांना ऑनलाईन पद्धतीने मिळत असते. जे काही यूट्यूब म्हणा, इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, गुगल म्हणा, तर इकडूनही आपल्याला जर कुठलीही माहिती हवी असेल तर मिळत असती. तर त्याच पद्धतीने आपण जर digital marketing केलं तर आपला जो काही प्रोडक्ट आहे, आपला जो बिझनेस आहे तो आपण मार्केटिंगमध्ये का बरं घेऊन नाही जाऊ शकत, जाऊ शकतो ना. तर मग त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर नक्की हा डिजिटल मार्केटिंगचा course जॉईन केला पाहिजे. डिजिटलमुळे माणसाचं आयुष्य बदलतं. जे काही ज जे काही विज्ञानाचं युग येते ते युग आपल्याला जे काय आपल्याला स्वतः बदलल्यामुळे ते अनुभवता येईल. स्वतःलाच जर नाही नसेल काही डिजिटलचं कळेल तर आपण या जगामध्ये कोणतीही ऑनलाईन डिजिटलची जी काही ही आहे आपण नाही अनुभवू शकत. तर ते अनुभवण्यासाठी आपल्याला कुठेतरी मार्केटमध्ये आलंच पाहिजे आणि जो काही आपण बिझनेस करतो त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम महत्त्वाचा पाया म्हणजे डिजिटल आहे आणि डिजिटलला तेवढं महत्त्व दिलंच पाहिजे. मग ते गुगलपासून मी याच्या अगोदरही सांगितलं की सगळे जे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहे ते कॅप्चर करता आले पाहिजे आणि तेही स्वतःला अत्यंत कमी वेळेमध्ये आपल्याला जास्त फायदा कसा होईल तर याची आपण ही घेतली पाहिजे, दखल घेतली पाहिजे. तर कमी वेळेमध्ये आपल्याला बिझनेस कसा वाढवता येईल, त्याच्यामधून कसा पैसा कमावता येईल आणि आपल्याला पैसा कसा वाढवता येईल तर हे सगळं आपल्याला कळलं पाहिजे. त्या कळण्यावरूनच जे काय आपल्याला बिझनेस आहे तो प्रमोट करायचा आहे, रन करायचा आहे, digital marketing करायचं आहे. जसं आपण बाहेर digital marketing करायला देतो तर खूप सारे पैसे घेतात, म्हणावा तसा रिप्लाय येत नाही आणि आपल्याला रिझल्टही म्हणावा तसा मिळत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर ऑनलाइन digital marketing जे काही Instagram, Facebook, YouTube, Google ad किंवा मग जो काही एस सी ओ आहे किंवा यूट्यूबचं मार्केटिंग आहे, तुम्हाला जो काही सोशल मीडियाचा पार्ट माझ्याकडे शिकायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की मला व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्ही नक्की शिका, घर बसल्या कमवा. खूप चांगला फायदा होतो, खूप चांगलं बेनिफिट होतं आणि याच्यामधून स्वतःला कुठेतरी एक प्राऊड फील निर्माण होते. स्वतः कुठेतरी आपण कमवावं आणि मगच खरं खरं आपल्या जे अंगातली पावर आहे ती आपण समोरच्याला नेहमी दाखवावी. तर आपण जर आपल्यालाच येत नसेल आणि आपण दुसऱ्यांना बोलून उपयोगच काय, त्याच्यासाठी आपण स्वतः शिकलं पाहिजे, तेव्हाच आपण ते मार्केटमध्ये घेऊन जाऊ शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.